दुहेरी हत्याकांडाने बीड जिल्हा पुन्हा हादरलाय. नुकताच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचे प्रकरण धुमसत असून त्यामुळे बीड जिल्ह्यातील गुंडशाही देशाच्या समोर आली आहे आणि आता याच बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा दुहेरी हत्याकांड घडलंय. ही घटना बीडच्या आष्टी तालुक्यातील वाहिरा गावात घडली आहे. आदिवासी पारधी समाजातील तीन सख्या भावांवर त्याच समाजातील जमावाने लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना बीडच्या आष्टी तालुक्यातील वाहिरा गावात घडली आहे. अजय विलास भोसले वय तीस, भरत विलास भोसले वय बत्तीस असे मृत पावलेल्या भावंडांची नावं आहेत, तर कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झाला आहे. किरकोळ वादातून हा गंभीर प्रकार घडल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितलंय. आष्टी तालुक्यातील हातोळण येथील अजय विलास भोसले, भरत विलास भोसले, कृष्णा विलास भोसले हे तिघे भाऊ वाहेरा येथे काल रात्री आले होते. याच ठिकाणी वाहिरा गावातील व बाहेरील काही लोक जमा झाले होते. गुरुवारी दुपारपासून हे सगळे याच ठिकाणी राहिले होते. रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास यातील काही लोकांनी या तिन्ही भावांवर लोखंडी रॉड आणि धारदार हत्याराने हल्ला चढविला. या हल्ल्यात अजय विलास भोसले, भरत विलास भोसले या दोन सख्या भावंडांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्यांना अहिल्यानगर येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केले होते, तर कृष्णावर उपचार सुरू आहेत. वास्तविक या खुनाची घटना कोणत्या कारणावर घडली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही.